मिरजेत ख्वाजा मिरासाब दर्ग्याला उरुसानिमित्ताने मंत्री हसन मुश्रीफ यांनी भेट देत चादर आणि गलेफ केला अर्पण. सांगलीच्या मिरजेतील ख्वाजा मिरासाब दर्गाच्या पार पडलेल्या साडेसहाशेव्या वर्षाच्या पार्श्वभूमीवर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दर्ग्याला भेट दिली. यावेळी मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते चादर आणि गलेफ देखील अर्पण करण्यात आला. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून ख्वाजा मीरासाहेब दर्ग्याची ओळख असून नुकतेच या दर्ग्याच्या साडेसहावा उरूस मोठ्या उत्साहात साजरा झाला. या पार्श्वभूमीवर मंत्री हसन मुश्रीफ यांनी दर्ग्याला भेट देत दर्शन घेतले. यावेळी दर्गा कमिटीकडून मंत्री हसन मुश्रीफ यांचा सत्कार देखील करण्यात आला.